नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी महानगरपालिका हद्दीतील काझीबाग दर्गा रोड परिसरात एक अठरा वर्षीय युवती रॅपिड टेस्ट रिपोर्टनुसार कोविड बाधित असल्याचं निष्पन्न झालं आहे. शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका आरोग्य विभाग प्रशासन आणि वैद्यकीय अधिकारी इनायतनगर यांनी सदर युवतीस तात्काळ उपचारासाठी कार्यवाही केली आहे. सदरील युवतीला वीस जून रोजी ताप आणि सर्दी असल्यामुळे श्वास घेण्यास अडचण येत होती. त्यामुळे सामान्य रुग्णालय परभणी येथे तिला ॲडमिट करून रॅपिड टेस्ट घेतली असता ती कोविड एकोणीस पॉझिटिव्ह असल्याचं अहवालात निष्पन्न झालं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तात्काळ जिल्हा रुग्णालयातील आयसोलेशन वार्डामध्ये सदरील युवतीस उपचारासाठी दाखल केला असून तिची प्रकृती स्थिर आहे. या युवतीच्या संपर्कात आलेल्या नातेवाईकांची रॅपिड टेस्ट करण्यात आली असून सर्वांचा अहवाल हा निगेटिव्ह आला आहे. अशा स्वयंसेवकांमार्फत परिसरातील रुग्णांचं सर्वेक्षण करण्यात येत असून त्या अनुषंगाने अहवाल शासनास देण्यात आला आहे. कोरोनाची लक्षणे आढळल्यास तात्काळ जवळच्या आरोग्य केंद्रात जावं. नागरिकांनी वारंवार हात धुवून खोकताना तोंडावर रुमाल धरावा. सार्वजनिक ठिकाणी थुंकू नये. विशेषतः वृद्ध आणि इतर आजार असलेल्या लोकांनी गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं. फेस मास्कचा वापर करावा. काही लक्षणे जाणवल्यास उपचारासाठी रुग्णालयात दाखल व्हावं असं आवाहन महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना सावंत यांनी केलं आहे. कोरोनाच्या या नवीन रुग्णामुळे नागरिकांनी खऱ्या अर्थानं आता काळजी घेण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. राज्यातील चारही कृषी विद्यापीठांच्या आस्थापनावर संबंधित कृषी विद्यापीठाच्या प्रकल्पग्रस्तांमधून प्रकल्पग्रस्तांचा अनुशेष भरून काढण्यासाठी पदभरतीकरता मान्यता देण्यात आलेली आहे. मात्र परभणीतील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं अद्यापपर्यंत प्रकल्पग्रस्त भरती जाहिरातसुद्धा प्रकाशित केलेली नाही. त्यामुळं एक जुलैपर्यंत सदरील जाहिरात प्रसिद्ध न झाल्यास एक जुलै दोन हजार पंचवीसपासून आमरण उपोषण करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. या अनुषंगानं कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्याशी प्रकल्पग्रस्तांनी चर्चा केली. यावेळी सुनील रणेर, शिवाजी रणेर, अंशीराम कुटे, सोपान शिंदे, नामदेव कुटे आदी प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाच्या विकासाचा अकरा वर्षाचा यशस्वी प्रवास साजरा करण्यासाठी भाजपा परभणी महानगरकडून परभणीमध्ये एक प्रोफेशनल मीट आयोजित करण्यात आला होता. यास विविध क्षेत्रातील मान्यवरांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य चैतन्य बापू देशमुख, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांनी उपस्थित राहून देशातील सामाजिक आणि आर्थिक बदलांवर प्रकाश टाकला. या व्यासपीठावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात झालेल्या ऐतिहासिक सुधारणा आणि निर्णयावर प्रकाश टाकण्यात आला. यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य मोहन कुलकर्णी तसेच संजय शेळके, माजी नगरसेवक प्रशांत सांगळे, डॉक्टर मनोज पोरवाल, उमेश शेळके आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्रातील सांगली या ठिकाणी एका जाहीर सभेत बोलताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाच्या धर्मगुरूवर आक्षेपार्ह विधान केलं. यामुळे ख्रिश्चन समाजामध्ये तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. ख्रिश्चन समाज हा शांतिप्रिय असल्यामुळे रस्त्यावर उतरणार नाही, पण पण सनदशीर मार्गाने राज्य सरकारकडे याविषयी तात्काळ कार्यवाही करावी अशी मागणी करत आमदार पडळकर यांच्या राजीनाम्याची मागणी देखील ख्रिश्चन बांधवांनी केली. यावेळी परभणी पास्टर फेलोशिपचे प्रमुख पदाधिकारी आणि ख्रिश्चन बांधव उपस्थित होते. तसेच जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदनही त्यांना देण्यात आलं. यावेळी मंगेश जाधव, विनोद दळवी, निलेश गायकवाड, विशाल दांडगे, प्रशांत लोणकर, राजेश उबाळे, विकास गुडेकर, देविदास पारदे, बलवीर बसवंते, गौरव कसबे, मुकेश कसबे, भास्कर वायवळ, ॲडव्होकेट विनोद अंबोरे आदी उपस्थित होते. देशात पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणी लागू करण्यात आली होती. या घटनेला पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पन्नास वर्षे पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं जिल्हा प्रशासन आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन परभणी येथील प्रशासकीय इमारतीच्या नवीन वास्तूत बुधवार दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलं आहे. सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी या प्रदर्शनीचं उद्घाटन करण्यात येणार आहे. या प्रदर्शनामध्ये आणीबाणीच्या अनुषंगानं घडलेल्या विविध घटना, घडामोडींची तसेच आणीबाणीविरोधी संघर्षात सहभागी झालेल्या विविध कार्यकर्ते, नागरिकांची छायाचित्र आणि माहितीचा समावेश असणार आहे. या माहिती प्रदर्शनाचा लाभ घेण्याचं आवाहन परभणी जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.